हुपरी मंडल अधिकारी कार्यक्षेत्रातील सर्वच गावात पाणंद रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय. महसूल प्रशासनाकडून सेवा पंधरवड्याअंतर्गत बुधवारी रेंदाळ गावातील अतिक्रमण झालेल्या पाणंद रस्त्याची पाहणी करण्यात आली. यावेळी अतिक्रमण झालेले रस्ते तत्काळ मुक्त करून नागरिकांसाठी खुले करणार असल्याचं मंडल अधिकारी प्रदीप शिंदे यांनी सांगितलं. हातकणंगले तालुक्यातील मौजे रेंदाळ इथं झालेल्या ग्रामसभेत सेवा पंधरवडा आणि पाणंद रस्ते याबाबतची माहिती महसूल प्रशासनानं ग्रामस्थांना दिली. तसंच गावातील सर्व पाणंद अतिक्रमण रस्त्याची पाहणी करण्यात आली. पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यात येतील असं मंडल अधिकारी प्रदीप शिंदे यांनी सांगितलं. तर सरपंच सुप्रिया पाटील यांनी गावातील सर्व पाणंद रस्त्यांवर झालेलं अतिक्रमण निश्चित करण्यासाठी लवकरच मोजणी करून पाणंद रस्ते खुले करणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांसह ग्रामस्थांना त्याचा लाभ होणार असल्याचं सांगितलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी एकनाथ सूर्यवंशी, तलाठी HR Shedshale, police Patil Sachin Pujari, कोतवाल विद्या खानविलकर, किरण वाळके, सयाजी खानविलकर, गावातील शेतकरी बांधव, आशा वर्कर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.